नमस्कार गाववाल्यांनो, काय म्हणतास? यंदाचो पाऊस लक्षात राहण्यासारखो हा. ही बावडी बघा कशी तुडुंब भरली हा. हे बघून तुमका अंदाजच येत की यंदा पाऊस किती पडलो आणि ह्या पावसामुळे लोकांचा काय काय नुकसान झाला. आमचा नुकसान झाला तसा, मग त्याच्यापासून आम्ही कसो उपाय केलो तो ह्यो तुमका या व्हिडिओत दाखवतोय. या पावसामुळे सगळा वरचा भरडावरचा पाणी आमच्या व्हाळी केला आणि व्हाळी सगळी फोडून टाकल्यान आणि त्यामुळे आमच्या कोपऱ्यांचा नुकसान झाला सगळा. ही जी व्हाळी व्हावता ना, हे आता पाऊस नाही हा म्हणून इतक्या पाणी हा. उद्या ह्यो पाऊस लागलो ना की वर रेल्वेपासूनचा सगळा जा पाणी येता ना, ह्या सगळा भरता. म्हणजे मी आता जो उभो असे ना तर खै तगत पाणी हा बघा, धोपरा तगत हा पाणी, ह्या माझ्या कमरे तगत येताला पाणी, इतक्या पाणी भरता. मग आता ह्याच्यामुळे नुकसान काय झाला, ह्या हडे ना, ह्या हडे आमचा सगळा फोडून टाकला नाही, हडे खोल झाली आहे एकदम. ह्या ना ह्या सगळ्या फोडून टाकल्या, ह्या फोडून टाकल्या सगळे लावण्याचो इद्वास झालो आमच्या, लावलेली मेहनत फुकट गेली आमची सगळी. पाऊस यंदा आणि मरणाचोच पडलो. म्हटलं यंदा जर या वाळीचो बंदोबस्त नाही केलो ना तर पुढच्या वर्षी वाळी आपलो रस्तो बदलतली आणि पुऱ्या कोपऱ्यांचो इद्वास करून टाकतली म्हणान ह्या सगळा.
लॉक करून टाकायचं.
साठी ही आम्ही आता मोठी मोठी वंडकं हाडली जांभळीची आणि हडे आता ते काय हाका लॉक केले तडेतून हडेतून फुटळे मारून ह्या फोडून टाकल्या सगळा आमचा हळे जित्रा फुकट गेला, लावणी आमची सगळी. तर आम्ही आता सरकारक निवेदन दिलेला की आमका ह्या शेतीला नुकसान होता, त्यासाठी ही व्हाळी वाईट ना बांधान द्यावा म्हणा. तर बघूया म्हणाले होत, आता कधी करतील देवाक ठाऊक. सगळा बंदोबस्त करूया म्हटला, नाही तर काय पुढे काय नाही. हिरव्यागार दिसता सगळा. स्वर्गात राहणं कठीण हा, सोप्या नाही हा इतक्या. <laughs> चला तर मंडळी, पाऊस इलो घराक जातय, पुढची कामं नंतर करूया. तर तुमका ह्यो व्हिडिओ बघून कसा वाटला कमेंट नक्की करा.